सगळ्यांना हा हॅलो नमस्कार. Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे स्वामी सेवेचा एका स्वामी सेवेकरी ताईंना आलेला अनुभव. त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये अनुभव जाणून घेणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज आपण बघणार आहे एका स्वामी सेवेकरी ताईंचा अनुभव. त्या ताईंनी काही दिवसांपूर्वी पळसखेड मठ नांदूर शिंगोटे येथून प्रदीपदादांकडून गणपती बाप्पांची सेवा घेतली होती आपल्या मुलाच्या जॉबसाठी आणि ती सेवा चालू असताना त्यांना आलेला अनुभव मी तुम्हाला सांगत आहे. तर आपण त्या सेवेची देखील माहिती करून घेणार आहे. या ताई सांगतात की जॉबसाठी व्हॉट्सअप ग्रुपवर दादांकडून श्री गणपती बाप्पांची संकटमोचन ही सेवा मी घेतली. दादांनी ती सेवा करायला सांगितली. त्याचबरोबर गुरुचरित्र पारायणही सांगितले होते. त्या सांगतात, आज माझ्या सेवेचा दहावा दिवस आहे व आजच मुलाला इंटर्नशिपसाठी मुंबईला जॉब मिळाला. हे सांगताना मला खूप आनंद होत आहे. या ताई सांगतात, ग्रुपवर जेव्हा मी आपल्या नांदूर शिंगोटे मठाचा व्हिडिओ बघितला तेव्हा मला खूप ओढ लागली होती दर्शनासाठी जाण्याची. तीही महाराजांनी माझ्याकडून पूर्ण करून घेतली आणि सव्वीस जानेवारीला मी तेथे येऊन सर्वांचे दर्शन घेतले आणि मला दर्शनाचा योग आला. यासाठी मी श्री स्वामी समर्थ महाराजांची व आपणा सर्वांची अत्यंत ऋणी आहे असे या ताई म्हणतात. या सेवेकरी ताईंना गणपती बाप्पांच्या सेवेचा आलेला अनुभव आपण माहिती करून घेतला. ही सेवा कशी करायची याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहे. ही गणपती बाप्पांची मंगळवारची सेवा आहे. यामध्ये आपण कुठल्याही मंगळवारी किंवा कोणत्याही महिन्याच्या चतुर्थीला किंवा अंगारक योगावर या सेवेची सुरुवात करू शकता. काम कुठलेही असो, शिक्षणातील अडचणी असो, विवाहाच्या समस्या असो, संतती प्राप्ती, संतती सुख, कोर्ट कचेरीची कामे, लोकांकडून आपले पैसे येणे, विविध समस्यांवर व कुठल्याही प्रकारच्या विविध समस्या व संकट कुठल्याही प्रकारचे असो, या सर्वांसाठी एकच जालीम उपाय आहे, तो म्हणजे गणपती बाप्पांची संकटमोचनची सेवा.
काम कुठलेही असो, यश मात्र हमखास येणार. त्यासाठी ही सेवा मनोभावे करावी. ही सेवा आपल्याला एकशे वीस दिवस करायची असते. ही सेवा करताना श्रद्धेने, विश्वासाने, खंड न करता नित्य जप करेल त्यालाच निश्चित अनुभव येईल आणि सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपण जेव्हा सुरुवात करत करणार आहे त्या दिवशी म्हणजे मंगळवार असेल किंवा चतुर्थी असेल किंवा अंगारक योग असेल, त्या दिवशी प्रथम आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरात स्नान करून जायचे आहे. गणपतीला एक नारळ, विडा, एक सुपारी, त्यावर एक नाणे, एक फळ लाल रंगाचे जसं की डाळिंब, त्यावरच एकवीस दुर्वा, एक लाल रंगाचे फूल, खोबरं वाटी आणि त्यामध्ये थोडासा गुळाचा खडा हे गणपती बाप्पांना मंदिरात जाऊन अर्पण करायचे आहे आणि आपली जी काही मनोकामना आहे ती सांगायची आहे व ते सांगून घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्ही रोज न चुकता एकशे एकवीस वेळेला मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र आपल्याला रोज न चुकता एकशे एकवीस वेळेस म्हणायचा आहे. हा मंत्र असा एकशे वीस दिवस आपल्याला म्हणायचा आहे. तर हे सगळ्यांनी लक्षात घ्या की हे सेवा करताना जो मंत्र आहे तो मंगलमूर्ती नाही, तर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा असा हा मंत्र आहे. तर ही सेवा करत असताना जर महिला मुली करत असेल तर मासिक पाळीमधले चार ते पाच दिवस करू नये, त्यानंतर कंटिन्यू करावी. ही सेवा चालू असतानाच आपल्याला तीन गुरुचरित्र पार गुरुचरित्राचे पारायण करायचे असतात आणि ते पारायण चालू असतानाच आपल्याला रोज एकवीस वेळा घोरअष्टक स्तोत्र वाचायचे असते. ही सेवा आपल्याला क रेग्युलर करायची. महिलांनी फक्त पाच दिवस मासिक पाळीमध्ये ही सेवा करू नये, इतर वेळेला आपण ही करू शकता. तसेच मुलं किंवा पुरुष असेल तर त्यांनी कंटिन्यू एकशे वीस दिवस ही सेवा गणपती बाप्पांची मंत्राची करायची आहे. त्यासोबतच गुरुचरित्राचे तीन पारायण देखील करायचे आहे. इतर सेवा सोडून हे तीन गुरुचरित्र पारायणा पारायण हे अलग आहे, त्या सेवेमध्ये आपण धरू नये. पुन्हा एकदा सांगते, गुरुचरित्राचे तीन पारायण या सेवेच्या काळातच आपल्याला करायचे आहे.
तसंच रोज एकवीस वेळा घोरष्टक स्तोत्र देखील वाचायचे आहे. ही खूप छान अशी गणपती बाप्पांची सेवा आहे. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर ही सेवा तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट करून मला कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. माझ्या Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. मी सारिका या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हाच एक पुन्हा एका नवीन अनुभवासह. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.